AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
समाज कल्याण न्यास प्रतिष्ठानचे संस्थापक व थोर धर्मसेवक डॉ.सोन्या पाटील तसेच दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉ. किशोर पाटील यांनी नुकतीच दैनिक समर्थ गावकरी व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या औचित्याने दैनिक समर्थ गावकरीच्या वतीने त्यांचा दिनदर्शिका, घड्याळ, शाल, श्रीफळ व गांधी टोपी देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. हा सत्कार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉ. विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाच्या विविध कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली होती. सदिच्छा भेटीद्वारे सामाजिक व पत्रकारितेच्या क्षेत्रातील एकोपा अधिक दृढ होण्यास हातभार लागेल, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.